माझं पान होतं ना ते, पण माझं पान होतं ना. दे मला पूजा, दे मला पान दे लवकर.
नो.
पूजा मला पान दे.
नो.
तर फ्रेंड्स, आपण काल रात्री येताना जे पान घेऊन आलो होतो त्याच्यावरून थोडीशी फाईट चालू आहे. माझं जे पान होतं ते पूजडीने खाऊन टाकलं आणि बुबूला दिलंय. भेटूया उद्या सकाळी friends, on the count of 3, 1 2 3. मला दे एक मग ना, एक दे दे. तिथं कुठं आरपार होणार आहे का? मग कोण तुला सांगितलं भिंतीमध्ये घुसायला? दे एक दे. ते सगळं पडलं, सगळं पडलं.
तो हा विलक्षण योगायोग आहे.
ही आहे दुसऱ्या दिवशीची सकाळ friends. Very good morning, welcome to the new vlog. बनत आहे घरी जेवण आणि आज खास करून पूजा कशावर बनवते? मातीच्या तवाच आहे ना हा? मग ह्याच्यावरती काय चपाती बनवणार आहे का भाजी?
भाजी.
जसं आपण बघितलं फ्रेंड्स, इथे मेथीची भाजी आहे, ह्याच्यामध्ये मटकी आणि बटाटा बॉईल केलेत. तर तव्यावरती काय बनवणार आहे मला बघायचं आहे आणि तव्यावरती जे बनवणार आहे त्याची टेस्ट बघायची आहे. राजीव दीक्षित यांचे मी व्हिडिओज बघत होतो, मी अगोदर पण खूप अगोदर सांगितलेलं फ्रेंड्स आहे. तर त्यांच्या ह्याच्यामध्ये आपल्याला समजलेलं की मातीचे भांडे वापरावे, ते हेल्थसाठी खरंच खूप चांगले आहेत. ओके, तर मला एवढंच होतं की मी पूजाला बोलू कसं यार, बोलू कसं, बोलू कसं. थोडे महिने गेले पण पूजा स्वतःहून घेऊन आली. पण मला तो डिसिजन खरंच आवडला, कारण की मातीचे भांडे मला स्वतःला स्विच करायचे होते and you did it by yourself. आणि तेवढं ब्लॅक का पडलंय मधून?
ते गरम झालंय ना.
तू काहीतरी लावून ठेवलेलंस ना त्याला?
तेल.
ह्याला तू घेतलंस 3 दिवस अगोदर आहे ना? मग इतक्या दिवस त्याला
तेल लावलं होतं, गरम पाण्यात ठेवलं,
नाहीतर मग हे व्यवस्थित हे नाही करत वाटतं ना फंक्शन.
मग नंतर मग आता ते वापरायला घाललं.
त्यात हे मला वाटलं थोडं एक्सपेन्सिव्ह पडेल हिला, पण आपण परवाच्या पण ब्लॉगमध्ये पूजाच्या तोंडी ऐकलं असेल की हे जस्ट कितीला पडले, 50ला.
50 रुपये.
यप्स.
त्याच्यात काय बार्गेनिंग करणार 50 रुपयामध्ये? अजून पण होते त्याच्याकडे मातीची भांडी होती, म्हणजे नॉर्मल कढई वगैरे असं काय काय होतं, पण 400-500 असं होतं.
हा हा
आणि मी म्हटलं पहिला आधी हे यूज करून बघू कसं आहे ते, हे यूज करता येतंय का, नंतर मग बघताय.
अच्छा. आणि तू एक किस्सा शेअर करत होतीस फोनवरती की तो तिथं बायका येऊन भांडत होत्या.
हा, त्यांनी घेतलं आणि लगेच बनवायला लागलं ना, मग ते काय व्यवस्थित बनलं नाही, चपात्या एकदम पापड सारख्या बनल्या. पण त्याचं पहिला तिथे सगळं व्यवस्थित करावं लागतं ना, त्याला तेल लावून 2 दिवस, मग गरम पाण्यात आणि नंतर मग वापरायला काढायचं. त्यांनी डायरेक्ट यूज केला असेल म्हणून तसं झालं असेल की ते चपात्या कडक झाल्या असतील त्याच्यात.
म्हणजे त्या भैयाला भांडत होत्या.
हाँ, क्या दिया भैया आपने, ये ऐसा कैसा बेच रहे हो, बताया कुछ हो रहा है कुछ.
पण I am glad की माझी वाईफ किती हुशार आहे, तिला ह्या गोष्टीची नॉलेज आहे. ओके, म्हणजे कसं ना, जे मला असं पहिलं वाटायचं की हिने केलं पाहिजे, ती नंतर नंतर ना ती स्वतःहून करते. मेड फॉर इच. काय कुठे ये तू मला देते का मखना खायला? हा येतो का दे. हा हॅलो. हा हा फ्रेंड्स, कालचा एक ब्लॉग पण चेक करायचा आहे. भाव्या हर्षद बघ ना बेटा, तो चहा माझाच आहे फ्रेंड्स. मी जस्ट पूजाचा थोडंसं बोलायला आलेलो, तितक्यात बघितलं की मातीच्या ह्याच्यावरती ती आज जेवण बनवते, म्हणून आपण डायरेक्ट इथूनच स्टार्ट केला, नाहीतर प्लॅन नव्हता सध्या ब्लॉगचा. Because ही गोष्ट मला खरं शेअर करायला आवडेल, कारण की पुढे जाऊन मला बघायला आवडेल हे की यार या दिवसापासून माझ्या वाईफनी मातीच्या भांड्यात चालू केलं. अँड I am sure आणि I wish की तिला हे आवडावं, म्हणजेच मग पुढचे पण अजून काही भांडे येण्याची एक्सपेक्टेशन आपली वाढेल. मग हा तवा आहे की पॅन, दोन्ही मिक्स? आलो ना बेटा, एकदा तुला लावून दिला ना टीव्ही. हा काय मम्माशी बोलतो ना बेटा मी. तू मम्माला किती त्रास दिला सकाळपासून? हा कशाला त्रास दिला? बघ आपण भाजी मिस केली बघ, मीठ टाकलं ना. This is the main part. बाकी पूजा मॅम, तुमच्यासाठी बऱ्याच आपल्या व्ह्युअर्स फॅमिलीची रिक्वेस्ट आहे की तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्ही ब्लॉग करा, छान केला. फर्स्ट ब्लॉग पण एकदम मस्त वाटला है ना फ्रेंड. किती प्लेझेंट वाटत होती पूजा. मी हिला खरंच सांगितलं, पूजा खूप एनर्जेटिक आणि खूप प्लेझेंट आणि चेहऱ्यावरती स्माइल कंटिन्यूस आहे. ओके, म्हणजे she was enjoying sharing all her things with you and I hope so तुम्ही पण तेच फील केलं असेल. ठीक आहे पूजा, मग काय पुढे प्लॅनिंग? अधूनमधून पण तिने केलंय बरं का, बट त्या दिवशी जे तिने कॉन्ट्रीब्यूट केलं, कॉन्ट्रीब्यूट नाही, ज्या दिवशी तिने ते केलं पूर्णपणे, I love it. असं मला वाटलं की यार कमाल, आता मी काहीच करू, ऑलरेडी तिने सगळं काम करून टाकलंय. आणि त्याच रात्री येता येता मग हे छानपैकी तिने काम पण केलंय ना, त्याच रात्री आणलेलं ना. आज पहिल्यांदा आपण जेवणार आहोत मातीच्या भांड्यात बनलेलं जेवण. टेस्ट करायचंय मला तर हे पहिला कसं लागणार आहे हे टेस्ट करायचंय. आता पूजाची मला माहिती आहे मेथीची भाजी अप्रतिम बनते, पण या भांड्यासोबत बनलेली भाजी एकदा बघायची आहे. मातीच्या भांड्यांमध्ये जेवण जेवली कधीच नाही
नाही आठवत तर नाही, लक्षात नाही असं पर्टिक्युलर खाल्लं असं.
गावी वगैरे.
जेवण टेस्टी असल्याशी मतलब आहे, ते कशात असू दे.
हे मला वाटलं तू हेल्थसाठी घेतलं ते.
आवडलं म्हणून मी घेतलं बस, बाकी रिझन काय नाही.
दुसरीकडे बनते फ्रेंड्स उसळ आणि बटाटा.
मला वाटलं हे असं पसरट आहे तर भाजी सगळी सांडेल खाली, पण ते हलवताना पण सांडली नाही.
सांडली.
नाही सांडली बघ ना.
पण मग मातीच्या भांड्यांमध्ये मग नॉनव्हेज पण बनतं की नाही बनवू शकतो?
नॉनव्हेज बनतं पण नाही तर आता व्हेज बनवलं, सो व्हेजच.
तो होतं मला की यार नॉलेज तर भेटलं आपल्याला राजीव दीक्षित यांच्याकडून, समजलंय, पण ते मी कसं बोलू, कारण की किचनमधले जे पण डिसिजन्स आहेत ती पूजा घेते, राईट. त्याच्यामध्ये मी इंटरफिअर करायला गेलो की मी बोम करून सुनावला जातं मग. पण she is doing it herself. I am very much happy by her this decision. काय बेटा, कुठे घेऊन चालली बेटा सारखी मला? ये ये तर बोलते. मी घेऊ का एक मखना घेऊ? एक मखना घेऊ बेटा, एक मखना घेऊ. अरे मग मला कशाला घेऊन येते बाहेर? तू मला देत नाही ना मखना. दे एक, दे एक, दे प्लीज, फ्रेंड्सला दे. इथे बसू, बसलो आता दे, दे ना बेटा. मग मी मम्माकडे जाऊ, मग मी मम्माकडे जाऊ. छान आहे. मग मला पण दे ना एक टेस्ट करायला. ते पॅकेट आणले फ्रेंड्स ओपन करून पूर्ण स्वतःच दे. जेवण बनून तयार आहे फ्रेंड्स आणि ते असं काय दिसतंय. पहिल्यांदा आपल्या घरात बनलेली मातीच्या भांड्यातली मेथीची भाजी बघू टेस्ट करून कशी लागते. लंच रेडी आहे फ्रेंड्स आणि त्यासोबतच भाजी एकदम छान दिसते, नॉर्मलच वाटत आहे जशी लोखंडी तव्यामध्ये बनते तशी. इथे आपली उसळ बटाट्याची भाजी, चपात्या आणि गरम गरम भात. चला टेस्ट करून बघू.
छान झालं, मस्त झालं.
Let's go for the first bite. छान झाले. अरे वा, तुला आवडला? Let's go. चपाती आणि मेथीची भाजी आणि थोडासा लसूण. भाजीची चव
मस्त झाले, मस्त.
खरं मस्त झाले. मिरचीची चव, भाजीची चव, लसूण, मीठ, पाणी पण असल्यासारखं वाटतं थोडंसं, बट सूप ऑफ झाले, एकदम भारी झाली, मजा आली. ह्यासोबत चपाती आहे भले, पण चपाती भाकर वेगळं राहिलं असतं आणि भाजीची टेस्ट वेगळी तोंडात आली असती, मस्त वेगळी. मस्त ट्राय फ्रेंड्स. अगर तुम्ही विचार करताय ना मातीच्या भांड्याने काही भाजी किंवा चपात्याची सुरुवात करावी, गो फॉर it.
चुलीवर बनवण्यासारखं लागतंय.
छान झाली आहे.
जीतती नहीं है।
काय रे, मातीची टेस्ट मिक्स झाली तसं पण असेल कदाचित, बट जे पण झाले ते मस्त झाल्या.
बात है अच्छी पर्सनालिटी है, जीतने के लिए नहीं भी। मेरे पास ऑप्शन था, मैं को मार देता था टीम के लिए। मैंने बोला कि भाई
कसं झालंय? एकदा जस्ट थोडीशी भाजी आणि भात पण ट्राय करून बघू. भाजी आणि भात.
ते पण मीठ जास्त लागलं, मीठ जास्त लागलं.
मीठ वीट सगळं तुला बोलतोय काय, मीठ मीठ मसाला मिरची सगळं राहू दे बाजूला, भाजीची चव यायला लागली त्या मेथीच्या भाजीची. आणि भातासोबत पण सुपर्ब लागते फ्रेंड्स. भाजीच म्हणजे असं असं ना की काही जरी असेल तरी ती एक गोष्ट एकदम इतका तिचा प्रचंड प्रभाव पडलेला असतो की बाकीच्या गोष्टी इग्नोर.
पडलं.
तसंच भात पण साईडला राहून गेला, भाजी सुपर्ब लागते बाबा.
अजून त्याच्यात चपाती वगैरे बनवायची, अजून मी ते बनवलं नाही, मी जस्ट भाजीच फ्राय केली.
ठीक आहे फ्रेंड्स, का नको मग काय करायचंय, दाखवते कशाला.
गेम की समझ तुझे है ना, इसके लिए खेलेगा। You have the potential to
अच्छा फ्रेंड्स, ते फक्त भाज्या खाणार आहे. ओके
नेमकाच बेडबीडच्या खालून बिलून पुसले मी.
नसेल रे ती बघ, तिथून बघ. ते आठवते प्रेम आला होता त्या दिवशी दत्तगुरु जयंतीचं आमंत्रण देण्यासाठी.
ए लादी पुसले सर.
तर तिकडे आपण निघालोय, झाली आहे संध्याकाळची वेळ, तिघही रेडी झालोय आणि चाललोय. पण झालंय काय, निघता निघता भाव्याच्या कानातलं पडलंय, त्या साईडच्या कानातलं पडलंय.
सर हा हो,
बसले, निघूया? ओके काय, हा ओके फ्रेंड्स. हा तर फ्रेंड्स प्रेम पोहोचलोय फ्रेंड्स आपण मंदिराजवळ. आणि एरिया कोणता आहे प्रेम प्रॉपर?
रामनगर, रामनगर नगर मंदिर.
रामनगर ना, शीतला देवी मंदिर. आणि हा मेकओव्हर आहे ना?
महाकालेश्वरचं हे बनवलंय डेकोरेशन गेट.
अच्छा, नाही नाही, म्हणजे हा मेकओव्हर आहे ना, मंदिर असं नसतं ना?
आम्ही बनवलंय सगळं हे, सगळं थर्माकॉल आणि लाकडापासून बनवलं.
अच्छा ओके फ्रेंड्स, त्या दिवशी ट्युजडेला आठवलंय मी झोपलोच होतो अजिबात, म्हणजे झोप नव्हती आली त्या दिवशी. ऍक्च्युली गेम्स होते ना, आणि तेव्हा मी झोपलेलो होतो त्या दिवशी, माझं सगळं गेलं आणि अरे यार, त्या दिवशी आपण मिस केला.
त्याशी बायका सगळ्या थांबलेल्या.
बट आपण आज आपण आलो तर आज काय काय भजन आहे आणि
आज भजन आहे आणि सत्यनारायणची पूजा.
भजन आहे, सत्यनारायणची पूजा आहे.
हँडमेड बनवलं.
अरे वा,
तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का?
नाही तर मग दर टायमाला.
हा, मध्ये
हा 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 हा.
त्याच्या ह्याच्याने.
आता शाळेतल्या पोरांना वगैरे सगळे.
हा, म्हणजे चांगलं आहे. देवीचं पण इकडे वास्तव्य आहे म्हणजे.
म्हणजे शीतला देवीचंच प्रॉपर मंदिर आहे का म्हणजे?
हा, ते तिथल्या तिथे प्रॉपर मंदिर आहे.
आणि हे किती दिवस तुम्ही प्रॉपर 7 दिवस?
7 दिवसाचा सप्ताह असतो दरवर्षी.
तर फ्रेंड्स, पूजाची ऑफिसमेट पण म्हणजे तिची फ्रेंड पण इथेच राहते, तर त्याच बहाण्याने भेटायला.
ती तेव्हाच बोलली होती समीक्षा इथे राहते म्हणून.
हा हा हा.
आणि झालं ना.
परवा पूजा झाल्यावरती.
परवा पूजा झाल्या रात्री संध्याकाळी 6:30 पर्यंत दत्तांचा जन्म होतो. म्हणजे पाळणा वगैरे बायका हलवतात, गाणं वगैरे गाऊन.
अच्छा फ्रेंड्स, हे खूप आवडीने केल्यासारखं आणि याला प्रेमला तर फार आवडीने सांगतो तो सगळ्या गोष्टी. Thank you so much Prem, invite केल्याबद्दल. जर झालंच परवा तर कन्फर्म येतो मी.
नक्की नक्की, वेळात वेळ काढून 5-10 मिनिटं तरी ये.
ओके, हा हा, Confirm confirm. Bye.
तुला अभ्यास करायला पाहिजे ना तू.
आणि जवळजवळ 600 नाही, जवळजवळ 4-1 हजार लोक जेवतात भंडारा.
अरे बापरे, एवढे पूर्ण एरियाच आहे लाईन हे
हो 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 हो.
लाईनीत पूर्ण हे झाले
झालेलं वाटतं. आणि
गेल्या वर्षी स्वामींचं मठ बनवलेलं होतं, त्याच्या
रात्रभर थांबून.
हा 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 हा.
आधी केदारनाथ बनवलं होतं.
तर फ्रेंड्स, this was प्रेमचे पप्पा. भेटून बरं वाटलं दादा. नक्की संडेला जमलं तर पक्का येऊ.
14 तारखेला आमच्या घरी पण असते दत्त जयंती.
अच्छा, हा हा हा.
घरी पण असते.
कोइन्सिडेंटली पूजा म्हटली की आजच गुरुवार आहे, तर आपण आज गेलोच पाहिजे. चला, bye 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 bye.
Bye.
हा चला, बाय. तर आपण बघितलं, पूजाला माहित नाही मी लिफ्टने आलोय ते. पूजा तिला चप्पल काढून आली. ओके. हो, आई शपथ, तुझं मला वाटलं लक्ष नसेल तुझं यार. हे या.
सो असा का होता आमचा दिवस. इतका वेळ दिल्याबद्दल thank you so much. तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉग मध्ये. Take care, bye bye, good night, sweet dream.
Have a great day friends, have a great day.
कानातलं हरवलं त्याचं टेन्शन आलंय. उद्या ते लादी पुसताना गेलं असेल.
बघू आता, शोधू. तो गेला असेल. Shri Gurudev Datta friends, bye bye, have a great day.